या उर्मट अधिकाऱ्याचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा.
राहुरी तालुक्यातील मांजरी येथील मनमानी कारभार करणारे ग्रामसेवक सुरेश डोंगरे यांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक दोन एप्रिल रोजी वंचितचे संतोष चोळके व साईनाथ बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले. राहुरी तालुक्यातील मांजरी येथील ग्रामसेवक सुरेश लहानू डोंगरे यांनी शिवाजी रामभाऊ देवकाते यांच्या अर्जावरून आदिवासी समाजातील संजय दादा माळी, नवनाथ जगन्नाथ माळी आणि बाबासाहेब उर्फ लहानू जगन्नाथ माळी सर्व राहणार मांजरी यांना ग्रामपंचायत मालकीचे जागेतील तार कुंपणाचे अतिक्रमण काढण्याबाबत बेकायदेशीररित्या नोटीस दिली आहे. ग्रामपंचायत मालकीचे गट नंबर तेवीसमध्ये एक सार्वजनिक विहीर असून सदर मिळकतीमध्ये संजय माळी, नवनाथ माळी आणि बाबासाहेब उर्फ लहानू माळी यांच्यापैकी कोणाचेही कसलेही अतिक्रमण नाही. या उलट अर्जदार शिवाजी रामभाऊ देवकाते यांचेच सदर मिळकतीमध्ये असलेल्या विहिरीमध्ये स्वतःची मोटर टाकून स्वतःच्या वैयक्तिक वापरासाठी पाण्याचा वापर करून अतिक्रमण केलेले आहे. याबाबत मांजरी ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य पोपट गोपीनाथ माळी व माजी सदस्य संदीप भीमराज बर्डे यांनी त्याबाबत ग्रामपंचायत कार्यालयाकडे तक्रार केली आहे. त्याचा राग आल्याने शिवाजी देवकाते यांनी ग्रामसेवक सुरेश डोंगरे, सरपंच आणि उपसरपंच यांनी संगनमत करून आदिवासी लोकांविरुद्ध नोटीस काढली आहे. ग्रामसेवक सुरेश डोंगरे हे कर्तव्यात कसूर करीत असून ते फक्त काही राजकीय पुढाऱ्यांच्या व मोजक्याच लोकांच्या हिताचे रक्षण करीत आहे. तसेच ते मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करीत आहेत. त्यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्याविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी वंचितचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके, एकलव्य आघाडीचे जिल्हा महासचिव संदीप बर्डे, जिल्हाध्यक्ष साईनाथ बर्डे, राज्य संघटक विकास माळी, मोरे साहेब, प्रमोद बर्डे, रामनाथ माळी, संजीव माळी, भाऊराव माळी, चांगदेव माळी, पोपट माळी, संजय माळी, नारायण माळी, लहानू बर्डे, संजय बर्डे, सोना ठाकर, संगीता बर्डे, मनीषा बर्डे, सविता ठाकर आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही बी डी ओ साहेबांकडं आलो होतो. पंचवीस तारखेला आम्ही निवेदन दिलं होतं. मांजरी गावातील जो मुजोर ग्रामसेवक आहे डोंगरे म्हणून, त्या डोंगरेंनी एक राजकीय हेतूना आमच्या तेथील काही जे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांशी वागताना तिरस्कार पद्धतीनं वागला आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना धमकी दिली की तुमच्यावर पुन्हा एकदा गुन्हा दाखल करेल. आणि हा जो मुजोर ग्रामसेवक आहे हा तेथील सरपंच असेल, उपसरपंच असेल, तेथील जे काही धनदांडगे ज्यांचं अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणधारकाच्या इशाऱ्यानं चालतो. आणि याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे त्या गावामध्ये का ज्या या आदिवासी कुटुंब आहेत या आदिवासी कुटुंबांचं कुठेही अतिक्रमण नसताना या आदिवासी कुटुंबाला त्यांनी नोटिसा काढल्या की तुमचं अतिक्रमण आहे आणि हे अतिक्रमण काढून घेण्यात यावं. हा म्हणजे हा जो ग्रामसेवक आहे तर हा कागदाला कागद जोडून धनदांडग्यांना ती जी जागा आहे तिथे एक तेवीस गट नंबर हा कोणाला तरी तो तेथील एका धनदांडग्याला देण्याच्या मनस्थितीत होता आणि हा डाव येथील आदिवासींनी हाणून पाडला. आणि त्या धनदांडग्याचं तिथं विहीर आहे, ते न ग्रामपंचायतची विहीर आहे आणि त्या धनदांडग्याचं तिथून ते पाण्याचा उपसा चालू आहे, तिथं त्या विहिरीचा राजरोस वापर करत होता. आणि नोटिसा अतिक्रमण दुसऱ्याचं, नोटिसा तिसऱ्याला, म्हणजे जखम पायाला आणि मलम डोक्याला लावण्याचं काम हा ग्रामसेवक करत होता. आणि त्याला आमच्या जबाब कार्यकर्त्यांनी जबाब जाब विचारला तर त्याच्यात त्याची भाषा उर्मट आली, तर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी म्हणून आम्ही पंचवीस तारखेला निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची बीडीओ साहेबांनी दखल घेतली. म्हणजे आज आज आमचा आंदोलनाचा दिवस होता आणि त्यांनी आम्हाला एक महिन्यामध्ये तिथं त्रिसदस्यीय समिती नेमली आणि त्या मुजोर ग्रामसेवकाची समिती समितीमार्फत सर्व माहिती गोळा करून एक महिन्यामध्ये त्याला बडतर्फ करून किंवा त्याची बदली करून अशी आश्वासन देऊन आम्हाला एक लेखी पत्र दिलेलं आहे. तर मी बीडीओ साहेबांचे आभार मानतो आणि त्यांनी असंच तालुक्यातील जे जे ग्रामसेवक तालुक्यामधले जेवढे ग्रामसेवक आहे, मुजोर ग्रामसेवक आहे, यांना सरळ करून आमच्या गोर गरीब आदिवासी अल्पसंख्याक किंवा गरीब मराठा समाजातील जे कुटुंब आहेत या लोकांना न्याय द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो.
मांजरी ग्रामपंचायत मधील गट नंबर तेवीस यामध्ये आदिवासी समाजाचं अतिक्रमण नसताना सुद्धा त्यांना नोटीस बजावण्यात आल्या. तेथील जो ग्रामसेवक आहे त्याच्या अधिकाराचा गैरवापर करून आमच्या आदिवासी समाजाला त्रास देण्याचं काम चालवलं होतं. त्या संदर्भात आम्ही पंचवीस तारखेला माननीय बीडीओ साहेबांना निवेदनाद्वारे निवेदन देऊन आणि आज आंदोलनाचा दिवस असताना माननीय बीडीओ साहेबांनी तिथे समिती नेमून चौकशी करून त्याच्यावर कारवाई करणार असं लेखी स्वरूपाचं पत्र आम्हाला दिलेलं आहे. त्यानंतर चौतीस आणि पस्तीस इथे जो आदिवासी महाराष्ट्र शासनाची जागा आहे त्या जागेचे ठराव आम्ही माननीय बीडीओ साहेबांना देऊन येणाऱ्या एक सात आठ दिवसात प्रदत्त समितीची बैठक होऊन तेथील घरकुलं मंजूर करण्यासाठी साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि जो ग्रामसेवक आहे त्याला ये- त्याला येणाऱ्या एक महिन्यात त्याच्यावर कारवाई करून त्याची इथून बदली करण्यात असं आश्वासन माननीय बीडीओ साहेबांनी आम्हाला दिलंय. त्याबद्दल मी माननीय बीडीओ साहेब, माननीय तहसीलदार साहेब या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आभार व्यक्त करतो. माझ्या एकलव्य आदिवासी आघाडीच्या वतीनं तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
मांजरी ग्रामपंचायतच्या अ, पदाधिकाऱ्यांचे एक तक्रारीचं निवेदन आलेलं आहे. त्या निवेदनानुसार मांजरी ग्रामपंचायतीच्या अंतर्गत ती चौकशी करावी. एक समिती नेमतो. समिती नेमून एक एक पंधरा दिवसामध्ये चौकशी करून अहवाल सादर करतो.